नमस्कार, मी मनीषा. मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. उपवासाच्या रेसिपीची आपण सिरीज चालू केलेली आहे. त्यामध्ये आता पुढचा पदार्थ पाहूया, उपवासाची चकली. पहा, चकली किती crispy आहे आणि अतिशय टेस्टीसुद्धा होते. गोड गोड पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही चकली तुम्ही करून पहा. त्यासाठी इथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि गार झाल्यानंतर याला मिक्सरमधून अगदी पावडर करून घ्यायचं आहे. इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटा फारसा उकडायचा नाही. बटाटा किसून घेऊया आणि किसलेल्या बटाट्यामध्ये पाव चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊया आणि यामध्ये चार चमचे मी लागल तसं पीठ घालून छानसा घट्टसर असा गोळा मळून घेणार आहे. सगळं मिक्स करून घेऊया आणि लागल तसं पीठ घालून साबुदाण्याचं याचा छानसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पहा, आणखी थोडं मी पीठ घातलेलं आहे आणि घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी ह्यामध्ये घालणार आहे. तुम्ही जर खात नसाल उपवासाला तर कोथिंबीर स्किप केली तरी चालेल. दहा मिनिटासाठी मी रेस्टला ठेवल्यानंतर गोळा पुन्हा एकदा छान मळून घेणार आहे आणि याला चकलीच्या साच्यामध्ये घालून छोट्या छोट्या चकल्या पाडून घेऊया. अतिशय छान आणि crispy अशा ह्या चकल्या होतात. छोट्या छोट्या मी इथं चकल्या पाडून घेणार आहे. सगळ्या चकल्या एकदमच अशा गाळून घेऊन यांना मी तळून घेणार आहे. मीडियम फ्लेमवर अगदी खरपूस होईपर्यंत या चकल्या छान तळून घेऊया. पीठ घट्ट मळलं तर छानच होतात चकल्या आणि टेस्टलाही अतिशय छान लागतात. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाच रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्हाला आणि उपवासाची कोणती रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर सांगा आणि एक लाईक तर जरूर करा छान छान रेसिपींसाठी. आणि पहा किती छान चकली झालेली आहे, काटेसुद्धा तिला आलेले आहे आणि अतिशय crispy होते. धन्यवाद.